हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही काल फरच्या आणण्यासाठी गेलो होतो, तर त्याची गाडी आलेली होती आणि तुळस ठेवण्यासाठी पण घेऊन आलेलो होतो, कारण तुळस म्हणजे बांधायची होती बऱ्याच दिवसापासून, पण काही बांधून झाली नाही तिथे. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं आपली रेडीमेडच घेऊन येऊ. तर त्या फरच्यांच्या दुकानात होती ती आणि मला ही आवडली होती. तर छान आहे आणि मस्त आहे, नाजूक आणि छान पण वाटते. ते तुम्ही बघत असतील, इथे वरच ठेवू म्हटलं सध्या. आणि खालून आहे ना त्याला असं चौकोनी करायचं आहे, पण लगेच नाही केलं, किंवा खाली अंगणात पण ठेवू असं चौकोनी करून मग त्यावरती. पण सध्या आता इथे ठेवली. आणि त्याच्यानंतर तुळस मस्त धुवून घेतली आणि त्याच्यात तुळस पण लावायला घेतली होती. आणि खूप छान नाजूक आणि घराला मॅच होईल म्हणून मग मी ह्या स्ट्रक्चरची घेतली याला. तर बाकीच्या पण होत्या, पण त्याच्यामध्ये ही सगळ्यात अट्रॅक्टिव्ह होती आणि म्हणजे लाखा रेड असं आहे वाटतं याचं. आणि म्हणजे भारी पण दिसायला पण छान दिसत होती आणि मॅचिंग पण होत होती घराला. तर त्यामुळं मग मी हीच आणली तिथे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे तिथे ह्याच होत्या सगळ्या, तर त्याच्यामुळे मग मला ही आवडली. आणि आता मिस्टरांनी एक तुळस काढली आणि ती तिथे लावायची होती. आणि त्या दिवशी ना शेतात म्हणजे इकडे साईडला गवत होतं ना, तर त्यावरती फवारा औषध मारलं होतं गवताला. तर ते नेमकं तुळशीच्या इकडं हवेने उडालं वाटतं, म्हणजे लांब होतं पण तरी पण त्या हवेने इकडं असं स्प्रेड होतंच थोडंफार. तर त्याच्यामुळे ते इकडं आलं ना, तुळस पण वाळली, दोन्ही तुळशी थोड्या थोड्या वाळून चाललेल्या आहे. पण मग त्या होतील बहुतेक आता हिरव्या, कारण त्या औषधाने थोड्या पाठीमागच्या वेळेस पण तेच झालं, गवतावर औषध मारायला आणलं आणि ते गवताने त्या औषधाने तुळशीवर उडालं आणि तुळस पण जळून गेल्या होत्या. आणि ह्यावेळेस पण लक्षात नाही आलं, म्हटलं तिकडे साईडला आहे पण ते हवेने इकडं झालंच वाटतं. तर तुळस आहे ना थोड्याशा सुकल्या होत्या त्या आणि म्हणजे साईडने थोड्याशा हेच झाल्या होत्या, पण आता होतील हिरव्या. बघू, नाही तर मग पुन्हा दुसरी लावायला. आणि कारण आता ही तिसरी वेळ आहे, दरवेळेस दोन वेळेस औषधानेच खराब झाल्या त्या तुळशी. आता बघू ही ग्रीन झाली तर चांगलंच आहे, नाही तर मग म्हणजे आता आहे ग्रीन पण थोडी खराब झाली होती ती साईडने वाळली, पण शक्यतो नाही वाळणार ती पूर्ण. आणि इथे ना संध्याकाळी मस्त कोथिंबीरच्या वड्या बनवायला घेतल्या होत्या, चपात्या बी बनवल्या होत्या आणि मम्मी झिरकं बनवत होती पप्पांसाठी. आणि त्या दिवशी आम्ही हॉटेलला वड्या घेतल्या होत्या. तर मी ते सांगत होते की 120 रुपयाच्या फक्त 6-7 पीस असतील कोथिंबीर वड्याच्या, थोड्या मोठ्या होत्या पण मग खूप कमी. आणि आपण घरी खायचं म्हटलं तर किती असं मन मोकळेपणाने किती पण करून खातो, तसं हॉटेलमध्ये लिमिटेड आपण घेतो, म्हणजे किती पण घेतलं तर त्या लिमिटेडच येणार असं असतं हॉटेलमध्ये. आणि एवढं टेस्टी पण नसतात घरचं जेवण, आपलं जितकं टेस्टी असतं तसं हॉटेलचं जेवण इतकं टेस्टी नसतं. आणि वीरामध्ये मी व्हिडिओमध्ये बोलत होते ना, वीरा लगेच आली माझ्याकडं.
तर तिला पण सांगायचं, मी सांगत होते ते मी आता चपात्या बनवल्या हे ते, तर ती लगेच सांगायला आली का मी पण बनवल्या चपात्या असं. आणि इथे ना आता मिस्टर वड्या तळत होते आणि मिस्टरांना मी तळलेल्या वड्या जास्त नाही आवडत. मिस्टर म्हणतात म्हणजे त्यांना एकदम कुरकुरीत वड्या पाहिजे असत्या. तर ते तळत होते आणि विरा तसं पण मला तळून देत नव्हती, तर त्याच्यामुळं. आणि विराच्या बाहुल्या बघा इथं, तिने मम्मीला आथरायला लावलं, त्याच्यावरती बाहुल्या ठेवल्या आणि त्यांच्या अंगावर पण देत राहती. आणि ती स्वतः जेवढी काळजी नाही तेवढी बाहुल्यांची काळजी असती ती, खाली त्यांना झोपायला अंगावरती. आणि त्यांना म्हणते झोपा ग झोपा ग, आणि ही दिवसभर जागी राहते विरा.
तोंड पुस पुस पुस, तोंड पुस पुस, तोंड तोंड पुस. ते रडत आहे बाई, किती रडत आहे. तोंड पुस ना, तोंड पुस ना त्यांचं. किती रडत आहे बाई. फॅन चालू करते हा, त्यांना गरमी झाली वाटतं. फॅन चालू करू का?
सध्या फरच्या पुसायच्या आहे बाई फडक्याने रुमालाने.
हा.
तोंड पुसायचं रुमाल आम्ही फरची पुसायला करून टाकलाय. झोपा ग तुम्ही, झोपा.
झोपा ग, झोपा.
वीराला काम करायचं, तुम्ही झोपा.
बाई, विराला किती काम आहे बाई.
झालं का झाडून? झाडून झालं का? मीराची नाटकं चालू आहे आज झाडायची.
किती फास्ट झाली तुझी आई.
आख्या घरात दिलंय उधळून तिनं इकडलं तिकडं. झालं? कुठं चालली?
काय बाबू? वीरू म्हणते व्हिडिओ काढले मम्मा माझा. रोज आजीला चपात्या करू लागते ती. रोजचा चपात्या आहे आमच्या. अगं बाई, आजीचाच पाऊस स्पीड वाढला.
अगं मी असं केलं ना त्या चपातीला असं पाहिलं.
इकडं मावशांचा कॉल चालू आहे, सुरेखा मावशी, विराच्या मावशा. इकडं मावशांचा कॉल चालू आहे, सुरेखा मावशी, प्रियंका मावशी, विराच्या मावशा आहे.
मी असं केलं.
वीरू गरमी झाली बाई आम्हाला, खिडकी उघडायची. मी जसं करते सेम तशी कॉपी करते पाहिजे ना. मी त्याच्यामध्ये घालते ते हे करते ना, खाली हात नाही पुरत म्हणून तसंच उघडायची.
माग सारखं.
मागं वा मॅडम, चला लाड नको तुमचा.
तिकडे त्या कोपऱ्यात घे, व्हिडिओ काढायचा आहे ना.
हा इकडे ये. आज आहे ना पित्र होते पण करते नाही पित्र ना, आजी वारली त्याच्यामुळं.
हा, पण ते नुसतं निवद दाखवणार
मग मम्मी आज नुसती निवड दाखवणार आहे <laughs> म्हणजे कावळ्याला ठेवत्या ना, ते बरोबर पित्रांना पोचत.
पित्रांना. हा,
<laughs> कावळ्याने घास घेतला तर असं म्हणते.
कावळ्याने खाल्लं का मग पित्रांना पोचत.
तसा एक कावळा रोजच मम्मीच्या मागं राहतो इथं खायला.
हा बाई, आता पण सारखा बसेल.
रोज येऊन तिथं थांबतो आणि मागतोच खायला आहे ना ग.
आता पण सारखं बसेल माहिती,
मम्मीने जर त्याला चपाती नाही दिली ना, तो जातच नाही, तो जरा ओरडत राहतो.
जातच नाही. मग आज आहे ना ते आमचे पित्र
आणि तो मम्मी नसली का आम्ही मी असले ना मला पण तसंच करतो तो कावळा.
<laughs> खाल्याशिवाय.
दोन येत्या, दोन कावळ्या येत्या त्यांना.
हा, आणि ना मग म्हणलं आता आहे ना पित्र नाही करायचे, पण मग निवद दाखवून देऊ असं.
निवांत दाखवून देऊ मम्मी म्हणे, पप्पा म्हणे आता पप्पा येते मग जेवायला.
हा, तेव्हा दाखवून देऊ.
हा विरा खेळती बाहेर.
खिचडी भिजत टाकली.
तुम्हाला उपवास आहे का?
शनिवार.
ध्यानात नव्हतं.
अजून काय खाल्लं नाही ना मी.
आज तशी लक्षात आलं ना?
शनिवार.
मम्मीला पण नसेल लक्षात आज शनिवारचा उपवास आबासाहेबांना.
काय? खाल्लं त्यांनी?
नाही.
काय खाल्लं?
अरे, माझ्या पण लक्षात नाही पाहि ना मी तर.
आणि आज पित्र आहे का?
नाही, फक्त घास दाखवायचा आहे.
हा, पण मग जेवतील ना आबासाहेब, उपास
हा.
काय?
सोडून घेतील.
हा.
चालतं ना, नाही?
मग खिचडी टाकली नाही भिजत, कोणाच्याच लक्षात नाही, कसं काय टाकलं?
थांबा, टाकते मी. काय नाही, गरम पाण्यात टाकले भिजत, इतक्यात होता.
आज आमुष आहे.
उद्या ये.
आज
अ
आज कसं काय लक्षात नाही राहिलं गड्या?
काय ग, जा ना, तिला एकटी सोडून आले का माय बाबीला?
काय नाही, साबुदाणा टाकते, थोडा गरम पाणी द्या.
पॅन्ट.
थांबा, येऊ राहिले पप्पा.
काय नाही.
अ
हा.
आले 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 आले. थांब, मी आले तिकून तिकून आले, तिकून तिकून तिकून.
चल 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 चल.
त्या पप्पा आले बाय.
इकडून. अरे बाबू, इकडून.
काय देऊ? फोन फोन देऊ?
चल चल, आपण घेऊ. चल पडशील. अगं बाई, कुठं चढायचा प्रयत्न करते.
चढायला शिकली ती, कशावर चढून पाहती.
हम्म.
वीरा, बाबांनी वीराला ड्रेस आणला.
अयो अयो, खोल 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 खोल.
खोलू का वीरा?
खोल. खोल कपडे पाय, कपडे पाय, कच्चे कच्चे पाय. खाली ठेव, खाली ठेव, आपण खोलू पाहू.
खोलायचे माहिती
बापू आहे माझ्याकडे नाही खोलू, तिकडून आण.
खोलून द्या म्हणते. मग बाबाने आणलाय ना.
बाबन ड्रेस आणला. अय्यो.
खोलू.
बाहेर काढून.
मी आणला बरं का वीरा, मी. कोणी आणला ड्रेस? कोणी आणला? कोणी आणला?
बाबा.
बाबानी. चांगली भामटी रे तू विरा.
धर.
हा, बाबांनी दिला पाय माझ्याकडे. हा. अय्यो. हा, धर ना, धर ना.
द्या.
कशी खोलायची? अजून खोलायचे ना.
खोलून तर बघ.
खोलून तर पाहू दे मला. तू एवढी हुशार आहे मला माहिती आहे, पण तू जास्तच हुशारवाणी करू नको थोडं वेळ थांब ना.
ते काय ते चिटकवायला एक कडाने पा ना.
दे.
काय?
हो.
वाव, छान आहे वीराचा ड्रेस. दाखव वीरू.
हा, मम्माला दाखव, मम्माला.
छान आहे. वाव.
पॅन्ट वीरू, वीरू पॅन्ट.
वाव.
चल आपण घालून पाहू, चल चल आपण घालून पाहू. हा चल आण.
घालून बघ बरं येतो का?
चल बरं, घालून येतो बघ बरं. इकडे घाल, इकडे ना, मी घालतो. चल असं इकडे ये पाय.
बाहुलीला घाल.
तिला ती घालू राहिली.
तिला सगळे काम तिच्या हातानेच करायचे दादा.
मग देऊन टाक मग परत.
यायचा पाठी माग आणि जा मामाला दाखव.
दाखव ग वीरा.
मामाला दाखव, मामाला.
हा.
द्या काढून मग. छान नाहीये हा.
खुशी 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 किधर है? खुशी चेहरे पे खुशी.
काय करू असं झालं.
आता काय करू? तसं कोणाला कोणाला हाणू?
पप्पा म्हणते कशाला
तांब्या तिथे ठेवून द्यायचा का असं?
हा, तांदूळ तिथं नाही, असं गोल फिरवायचं ना तिथं ठेवलं नाही का?
ताटाला गोल फिरवायचा ना.
हा, तिथं ताट ठेवायचं आणि त्याला गोल फिरवायचं.
दे.
फक्त ठेवायचं. थांबा ना, तूप टाकू द्या ना. पित्र नाही करती, पण ते असं पित्र उपाशी नाही राहत ना मग, नाही का ग?
पित्र नाही केले, फक्त त्यांना घास ठेवला, म्हणजे जेवण नैवेद्य दाखवला.
म्हणजे असं जेवण घ्या. ताटाभोवतानी पाणी फिरवायचं.
ते काय, ते गायला आहे का?
ते गाईला.
ताटच ठेवून देऊ डायरेक्ट.
काढून ठेवा तिथं.
ताटावरच ठेवावं लागेल.
राहू दे ना ताट मग.
ताटा राहून द्या.
अरे गेला, गायब झाला.
येईल ते. आल्याशिवाय राहीन का, नाही का ग?
त्याला काही स्वप्न पडलं का आता आपण लगेच घेऊन येणार आहे बाहेर?
हा.
मग कळत आहे.
<laughs> हा कळत, पण लगेच त्याला काय माहिती आता हे घरातून बाहेर येणार आहे, आपण लगेच इथं थांबा.
हा.
खाली बस, खालून बसून का खालून नको
अरे गेला गेला उडून. अरे
पार नियम धरून माझी बसला झालं.
काय कावळा घास घ्यायला घेतला, पण मी व्हिडिओ काढायला आले नंतर उडाला. हे बघा, मम्मी आणि वीरा चालली गायला निवद दाखवायला. वीरा कशी बघते इकडं. वीरा.